नमस्कार मित्रांनो, शासनाकडून जाहीर झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन तीन दिवसापासून ऑनलाईन अर्ज चालू होतील वगैरे वगैरे खूप याच्यानंतर त्याच्यानंतर काही कागदपत्रांची जी पूर्तता होती ती थोडीफार कमी जास्त करून आणि आज फायनली ॲप लॉन्च केलेला आहे. त्याच्यामार्फत आपल्याला अर्ज करायचे आहे. जे केंद्रचालक म्हणजे सेतू केंद्रचालक असतील, अंगणवाडी सेविका असतील किंवा जे अधिकारी जे नेमून दिलेले अधिकारी आहे शासनाकडनं ज्याच्यामार्फत हे अर्ज भरायचे आहेत, तर त्यांना ॲपच्या माध्यमातून कसं ऑनलाईन ज्या महिला आहे तर त्यांचा अर्ज कसा करायचा ते आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि बघा नारी शक्ती दूत अशा प्रकारे आपल्याला सर्च करायचं आहे. ह्या ठिकाणी बघा ॲप मी इन्स्टॉल केलेला आहे, आता ओपन करून घेतोय. तर ह्या ठिकाणी बघा असं ॲप्लिकेशन येणार आहे. ह्या ठिकाणी बघा नारी शक्ती दू दूत ह्या ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपल्या नजीकच्या सर्व नाग सामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनांना योजनांचा लाभ देऊ शकता. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. आपल्या परिचित व्यक्ती अथवा कुटुंबाकडून त्यांच्या मागण्या नारी शक्ती दूत ॲपमध्ये नोंदण्या करायच्या आहेत. ह्या ॲपमध्ये जास्तीत जास्त नोंदणी करून आपण आपल्या लोकांना शासनाच्या सर्व सेवांचा लाभ देऊ शकता. त्याच्यानंतर बघा आपल्याला डन करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्या अटी शर्ती ॲलो करायचं आहे आणि इथं आपल्याला लॉग इन बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इन बटनावर क्लिक केल्यानंतर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी मी ऑलरेडी टाकलेला होता. तर ह्या ठिकाणी बघा प्रोफाईल अपूर्ण आहे, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे, ईमेल I D खाली टाकायचा आहे. त्याच्यानंतर जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा जिल्हा निवडल्यानंतर ॲटोमॅटिक तालुका निवडायला येईल, तालुका निवडून घ्यायचा आहे. आणि बघा तुमचं नारी शक्ती प्रकार, तर सामान्य महिला स्वतः निवड भरत असेल तर सामान्य महिला, त्याच्यानंतर जे काही असेल बघा बचत गट अध्यक्ष, सदस्य, सचिव, गृहिणी, अंगणवाडी सेविका, सेतू. तर ह्या ठिकाणी बघा मी सेतू केंद्र चालक असल्यामुळे सेतू निवडतोय. तर तुम्हाला निवडून आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर बघा तुम्हाला परत होम पेजला यायचं आहे नारी शक्ती दूत याच्यावर. त्याच्यानंतर बघा इथं होम पेजला आल्यानंतर बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्यावर क्लिक करायचं आहे किंवा जो खाली इथं जे प्लसवाला आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करू शकता. तर ह्या ठिकाणी बघा मी इथं क्लिक करून घेतोय. त्याच्यानंतर बघा इथं वरती आलेलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, खाली बघा महिलेचं संपूर्ण नाव, तर ह्या ठिकाणी बघा महिलेचं ते संपूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा पतीचे ऑब्लिक वडिलांचं नाव, तर त्या ठिकाणी बघा जे महिला विवाहित असेल तर त्या ठिकाणी बघा पती निवडायचा आहे आणि इथं पतीचं नाव टाकायचं आहे पूर्ण. त्याच्यानंतर जी अविवाहित असेल तर इथं वडील निवडून आणि वडिलांचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा जन्मदिनांक निवडा, तर ह्या ठिकाणी बघा इथं त्या महिलेची आपल्याला जन्मतारीख जी काही असेल ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर बघा इथं जन्माचं ठिकाण, तर जन्माचं ठिकाण तर जन्माचं ठिकाण ह्या ठिकाणी बघा पूर्ण भरत गेल्यानंतर ह्या ठिकाणी बघा जिल्हा आपल्याला निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर ॲटोमॅटिक बघा तुम्हाला तालुका निवडायला येईल. त्याच्यानंतर इथं गाव किंवा शहर तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला ग्रामपंचायत, नगर पंचायत, महानगरपालिका किंवा नगरपालिका यांचं नाव टाकायचं आहे. शक्यतो ग्रामीण भागात असेल तर ह्या ठिकाणी बघा ग्रामपंचायत टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर पत्ता, पत्तामध्ये पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे, म्हणजे ॲट पोस्ट, तालुका, डिस्ट्रिक्ट असं पूर्ण टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा इथं आपल्याला आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर बघा शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर ह्या ठिकाणी बघा जर तुम्ही आर्थिक लाभाचा म्हणजे जसे की पेन्शन झाली किंवा इतर ज्या शासनाच्या योजना आहेत ज्याच्यामार्फत तुम्हाला पेन्शन किंवा मग कोणतेही पैसे भेटत असेल तर तुम्हाला होय करायचं आहे. नसेल मिळत तर ह्या ठिकाणी आपल्याला नाहीच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा विभाग निहाय योजना, तर ह्या ठिकाणी आपल्याला आता सध्या लोड होत आहे, तर ह्या ठिकाणी ऑटोमॅटिक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर बघा विवाहित वैवाहिक स्थिती, तर ह्या ठिकाणी बघा अविवाहित असाल तर अविवाहित निवडायचं आहे आणि विवाहित असाल तर विवाहित, बाकी विधवा वगैरे किंवा निराधार, घटस्फोटित वगैरे काही असला तर ते आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बघा इथं अर्जदार खाते असलेल्या बँकेचा तपशील, तर त्या ज्या बँकेत तुमचा आधार लिंक आहे तर त्या बँकेची पूर्ण माहिती टाकायची. ह्या ठिकाणी बघा बँकेचं संपूर्ण नाव, जसं की जी बँक आहे त्याचं नाव टाकायचं आहे, लाभार्थ्याचं नाव नाही टाकायचं. त्याच्यानंतर बघा खाली बँक खातेधारकाचं नाव, तर ह्या ठिकाणी त्या लाभार्थ्याचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर बघा बँक खाते क्रमांक, तर ह्या ठिकाणी अकाउंट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर खाली I F C code, जो काही I F C code असेल तो आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघा इथं खाली आपला आधार क्रमांक बँक खात्यात जोडलेला आहे का, तर ह्या ठिकाणी आपल्याला होय करायचं आहे, कारण कंपल्सरी होय करायचं, नाही केलं तर ती जे काही शासनाकडून येणारी रक्कम आहे ती तुम्हाला अकाउंटला जमा होणार नाही. त्या ह्या ठिकाणी बघा आधार लिंक करून आणि होय करायचं आहे. त्याच्यानंतर बघा खालील सर्व कागदपत्र अपलोड करण्यात यावी, तर ह्या ठिकाणी बघा कागदपत्र जरी ॲपच्या माध्यमातून होत असेल तर सायबर कॅब किंवा आपलं जे स्कॅनर आहे सेतू केंद्र चालक स्वतः भरत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, कागदपत्र व्यवस्थित स्कॅन करून घ्यायचं आहे. कागदपत्रामध्ये काही बघा आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, तर ह्या ठिकाणी तुम्ही हे ॲप अपडेट झाल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला एल सी किंवा शाळा सोडण्याचा दाखला सुद्धा येऊ शकतो. त्याच्यानंतर बघा खाली उत्पन्न प्रमाणपत्र, तर ह्या ठिकाणी बघा केसी सॉरी पिवळे किंवा जे बी पी एलवाले आहेत कार्डधारक तर त्यांना उत्पन्न दाखला कंपल्सरी नाही आहे. तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही उत्पन्नाच्या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर बघा अर्जदाराचं हमीपत्र, जे हमीपत्र आहे तर जे ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्याच्या खाली आलेलं आहे किंवा तुम्हाला आता सगळ्यात शेवटी दाखवेल हमीपत्र कुठं भेटणार आहे. त्याच्यानंतर बघा इथं बँक पासबुक, तर ह्या ठिकाणी बघा bank passbook automatic sorry bank passbook तुम्हाला जे स्कॅन केलेलं आहे ते अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर बघा अर्जदाराचा फोटो, तर ह्या ठिकाणी बघा जो अर्जदार असेल त्याचा तुम्हाला फोटो कॅप्चर करायचा आहे. तर ह्या ठिकाणी बघा ज्यावेळेस आपण अर्जदाराचा फोटो याच्यावर क्लिक करू तर या ठिकाणी ऑटोमॅटिक इथं कॅमेरा चालू होणार आहे, इथं कॅप्चर होणार आहे. या ठिकाणी बघा अशा प्रकारे इथं तो फोटो ऑटोमॅटिक येणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण माहिती भरून आणि खाली आपल्याला सबमिट करायचं आहे. या ठिकाणी बघा इथं ॲक्सेप्ट हे जे काही हमीपत्र आहे, जे सूचना आहे त्या स्वीकार करायचं आहे आणि इथं माहिती जतन करा. तर ह्या ठिकाणी बघा माहिती जतन याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा आपल्याला ॲप्लिकेशन I D येणार आहे, तो तुम्ही लिहून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर बघा ह्या ठिकाणी बघा जे आपण स्वघोषणापत्र म्हणत होतो तर ह्या ठिकाणी बघा इथं योजना ह्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ह्या ठिकाणी बघा हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा. याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा ऑटोमॅटिक फाईल डाउनलोड सक्सेसफुली. तर ह्या ठिकाणी बघा ही फाईल आपल्याला बघा आता इथं ऑटोमॅटिक आपल्याला जे डॉक्युमेंटचे हे आहे ते डाउनलोडमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट बघ
तर डाउनलोडमध्ये जे हमीपत्र आलेलं आहे ते आपण ओपन करून त्याची प्रिंट मारून घ्यायची आहे आणि अर्जदार सही तर ह्या ठिकाणी बघा सही करून आपल्याला अपलोड करायची आहे.
तर ह्या ठिकाणी आपण बघितलं की अर्ज कसा भरला जातो ॲपच्या माध्यमातून. तर आता सध्या भरपूर ॲपमध्ये प्रॉब्लेम येत आहे. त्याच्यामध्ये बघा ॲप्स ओपनच होत नाही. तर ह्या ठिकाणी बघा मी ओपन करतोय तर अप अप ओपन सुद्धा होत नाही. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली तरी ओ टी पी येत नाही किंवा काहीतरी भरपूर प्रॉब्लेम येत आहे. ओपन जरी झाला तर सबमिट होत नाही, अशा भरपूर प्रॉब्लेम येत आहे. तर लक्ष द्यायचं आहे की अजिबात घाई करायची नाही. एकतीस तारीख आपल्याला तारीख दिलेली आहे. जर अर्ज पूर्ण झालेला नाही किंवा पूर्ण तोपर्यंत झा होऊ शकले नाही तर पुन्हा तारीख वाढवून देण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये खूप स्ट्रिक्टली माननीय मुख्यमंत्री लक्ष देऊन आहेत, त्याच्यामुळं आपल्याला अजिबात घाईचे घाई करायची नाही आहे. त्याच्यामध्ये बघा आता एक अपडेटेड फॉर्म आलेला आहे, mukhyamantri ladki bahin yojana अर्ज. याच्यामध्ये बघा हा फॉर्म आहे, हा मी माझ्या लिंक लिंकमध्ये देणार आहे, तर त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. हा तुम्ही भरून घ्यायचा आहे पूर्ण भरून, आणि जे कागदपत्र आहे ते आपल्याला त्या ह्या फॉर्मसोबत जोडून घ्यायचं आहे. खाली ह्या ठिकाणी बघा अर्जदाराची सही आणि नाव टाकून वगैरे हे घेऊन टाकायचं आहे. आणि तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा कोणाकडे अर्ज कराल तर त्यावेळेस जो आपला ॲप्लिकेशन ऑनलाईन सादर होणार आहे तर त्याचा एक आपल्याला मेसेज तर येणार आहे, पण त्याचा त्याचा एक पोच पावती म्हणून ह्या ठिकाणी बघा आपल्याला नोंदणी क्रमांक टाकून आणि त्याची सही शिक्का घेऊन आणि आपल्याला ती पोहोच घेऊन ठेवायची आहे. जर तुम्ही सी एस सी सेंटर किंवा स्वतः भरणार असाल त्या तरीसुद्धा एक लक्षात घ्यायचं आहे, तुमचं ॲप्लिकेशन व्यवस्थित जमा करून ठेवायचं आहे. धन्यवाद.